मित्रांनो नमस्कार, आज आहे सव्वीस जून आणि दुपारचे बारा वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बऱ्याचशा भागामध्ये आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान पावसाचा जोर वाढण्याची दाट शक्यता आपल्याला दिसून येणार आहे. म्हणजेच बऱ्याचशा जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. तर ते कोणकोणते जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांमध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आता लगेच दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान हवामानाचा अंदाज काय राहणार आहे. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, काल सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी महाराष्ट्राचा जो उत्तर पश्चिमेकडचा परिसर आहे सोबतच अरबी समुद्रालगत भागादरम्यानच्या भागामध्ये या ठिकाणी आपल्याला कमी दाबाचा पट्टा किंवा तीव्र कमी दाबाचा पट्टा या ठिकाणी निर्माण होताना बघायला मिळत असेल आणि हा आज देखील कायम असणार आहे. याचमुळे राज्यातील बहुतांश भागामधून बाष्पाचे प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये कमी होताना आपल्याला बघायला मिळत आहे. बाष्पाचा जो पुरवठा आहे हा उत्तरे उत्तरेकडे होताना आपल्याला बघायला मिळत असेल आणि याचमुळे विदर्भ मराठवाड्यातील बऱ्याचशा भागामधून पावसाचा जोर कमी कमी देखील झालेला आपल्याला बघायला मिळत आहे. तर सर्वात आधी आपण बघूया या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर आहे यामध्ये नंदुरबार आहे, त्यानंतर नवापूर आहे, वायरा, साक्री या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आता लगेच दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. त्यानंतर धुळे, शिरपूर, पाचोरा, मालेगाव, मनमाड या परिसरामध्ये सुद्धा हलक्या पावसाचे अंदाज किंवा हलक्या पावसाचे सरी या भागामध्ये आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. तर जळगाव, चिखली, बुलढाणा, सिल्लोड, लोणार, त्यानंतर जालना या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. सर्वदूर असे पावसाचे वातावरण या परिसरामध्ये राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळू शकतो. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा जेवढा पण आसपासचा परिसर आहे म्हणजेच वैजापूर आहे, मनमाड आहे, कन्नड, सिल्लोड, जालना या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पावसाच्या सरी आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळतील. तर दक्षिणेकडे पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे, म्हणजेच पैठण, श्रीरामपूर, अहमदनगर, जामखेड, बीड, कैज, करमाळा, बार्शी, त्यानंतर दौंड आणि इंदापूरचा उत्तरेकडचा परिसर या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान या भागामध्ये बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो इंदापूर, बारामती, पंढरपूर, वडूज, त्यानंतर विटा आहे, जत आहे, हा जेवढा पण परिसर राहणार आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळतील. बऱ्याचशा भागामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला देखील बघायला मिळू शकतो, म्हणजेच उत्तरेकडचा जो भाग आहे पंढरपूर, इंदापूर आणि बारामतीच्या दरम्यान. त्यानंतर मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच इंदी आहे, सोलापूर आहे, तुळजापूर आहे, पेठ या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम तर काही परिसरामध्ये जोरदार पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील, खास करून तुळजापूर, सोलापूर आणि इंदीच्या दरम्यान. त्यानंतर मित्रांनो लातूर आहे, धाराशिव आहे, पेठ आहे, कैज आहे, परळी, परभणी, अहमदपूर, उदगीर, बसवकल्याण आणि बिदार या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पावसाच्या सरी किंवा मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे.
त्यानंतर माजलगाव, सैलू, बीड या भागामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो कोकण किनारपट्टीचा जर विचार केला तर यामध्ये नाशिक आहे, इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू आणि सिल्वासा या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे कल्याण व डोंबिवली, जुन्नर, खेड, पुणे, खोपोली, मुंबई या परिसरामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर गोरेगाव सोबतच चिपळूण आहे. त्यानंतर गोरेगाव, खोपोली, चिपळूण, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळणार आहे. म्हणजेच या भागामध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट देखील आपल्याला बघायला मिळेल. तर पूर्वेकडे पावसाचा जोर कमी होत जाईल, म्हणजेच सातारा, वडूज, कराड, विटा, कोडोली, सांगली, रायबाग, निपाणी, गोकाक या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर जत, जामखंडी, वैजापूर या भागात सुद्धा विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो विदर्भ विदर्भामध्ये जर बघायचं झालं तर बऱ्याचशा भागामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. यामध्ये उमरखेड आहे, पुसद, हिंगोली, वाशिम या भागामध्ये हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. तर अकोला, खामगाव, कारंजा, अकोट, अचलपूर आणि अमरावती या भागामध्ये सुद्धा ठिकठिकाणी आपल्याला हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण किंवा हलक्या पावसाचे सरी ठिकठिकाणी बघायला मिळतील. सर्वदूर पावसाचे वातावरण या परिसरामध्ये राहणार नाही. त्यानंतर यवतमाळ, आर्वी, कोंढाली, वर्धा, नागपूर, उमरेड, ताडोबा, चंद्रपूर, राजुरा आणि पांढरकवडा या परिसरामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. विखुरल्या स्वरूपात हा पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहील. सर्वदूर असे पावसाचे वातावरण या भागामध्ये राहणार नाही. त्यानंतर गोंदिया आहे, वारशिवनी, डोंगरगड, अंबागड चौकी, देसाईगंज, कापसी या परिसरामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. तर दक्षिणेकडे भामरागड आहे, अहेरी या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर काही परिसरामध्ये म्हणजेच अहेरी आहे या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर भामरागडच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा इशारा असणार आहे. मित्रांनो एकंदरीत जर बघायचं झालं तर राज्यातील बहुतांश भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर पावसाचा जोर पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीच्या दरम्यान वाढलेला देखील बघायला मिळत आहे. तर हा होता दिनांक सव्वीस जून दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.